नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. चला तर मग आजच्या नव आजच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तुमचा दिवस आनंदात जावो. नंतर नेहमीप्रमाणे आपल्या मुंबई गोवा हायवेवर मी निघाले माझ्या कामावर जाऊसाठी. आज मस्त पाऊस पडला होता आणि वातावरण कसं मस्त एकदम थंडगार झाला होता. ढग बीग मस्तपैकी इले होते. वातावरण भारीच झालं होतं एकदम. नंतर मग मी पोचले कणकवली बाजारपेठेत. बाजारपेठेत ते नाक्यावर थांबले तर बघितलं तर बाजार मस्त भरलं होतं. शेळी बिळी खूप सारी इली होती. आता कणकवली बाजारपेठ खूप सारी गर्दी होतली, कारण गणपती दोन दिवसावर येऊन थांबले आहेत. त्याच्यामुळे सगळ्या लोकांची सगळ्या घेऊसाठी लगबग असतली. त्यानंतर मी हॉस्पिटलला पोचलोय. माझं हेल्मेट वगैरे काढून ठेवलं आहे, गाडी बंद केलं आहे आणि म्हटलं आता वर जा हॉस्पिटलला. हॉस्पिटलमध्ये गेले तर सरांच्या रूममधली लाईट दिसली चालू. मग माका वाटलं सरांनी ओ पी डी वगैरे चालू केलं की काय, म्हणून लगेच लगेच मेडिकल उघडलं तर बघितलं तर काम चालू होता, म्हणून सर लवकर इले होते. त्याच्यामुळे मी म्हटलं मी टेन्शन फ्री झाले, नाही तर कसं होता पेशंट लगेच लगेच इले की मग प्रॉब्लेम होता अचानक इले की. मग इले मी मेडिकल वगैरे उघडलं आहे, आपलं पी सी बी सी सगळं चालू केलं आहे. नंतर आमचे दुसरे फार्मासिस्ट इले प्राजक्ता दळवी येत आहेत. नंतर आम्ही गेलो समोसे खावसाठी. काल ज्याचा बड्डे होतो कार्तिक, त्यानं आज त्यांना आज पार्टी म्हणून आमका समोसे दिलेला. ते मस्त की बसला आणि आम्ही एक एक सगळ्यांनी समोसो खाला. आमची ओ पी डी संपली तर बघितलं तर दोन वाजले होते. आज काय मी बँकेत गेले नाही, प्राजक्ताकच बँकेत पाठवलं आहे. मग मी म्हटलं आता जेवूक जाऊया. जेवूक जाता आता वरती सेकंड फ्लोअरमध्येच पेशंट होतो एक, त्याचे प्रसाद ड्रेसिंग करीत होतो. ते म्हटलं जरा प्रसादाक पण दाखवूया जरा, म्हटलं एकाचे कामा करत आलो. प्रसाद पण खुश एकदम. नंतर मग आम्ही गेलो आमच्यावरती सेकंड फ्लोअरच्या वरती टेरेसवरती जेवूसाठी. मी आणि भाई परसो काय ड्रेसिंग करतो, मी त्याका वेळ लागलो येऊसाठी, तसं आम्ही गेला पुढे. नंतर मग हे तुम्ही मैदान बघा, तुमका समजता काय खायचं आता त्या खायचा मैदानात कमेंट्स करून माका सांगा तुम्ही.
काय गेलंय मी त्याच्या वाटेला ठेवलं.
या दिसता तर आपला हॉस्पिटल माहिती आहे काय, आपला कणकवलीचा सरकारी हॉस्पिटल आहे. नंतर मग आम्ही जेवूक बसला मस्तपैकी चौघेजण, शरद, मी, भाई, परसो. नंतर मग आम्ही एकामेकाचे डबे मस्तपैकी शेअरिंग केला, थोडी थोडी भाजी घेतला एकामेकाची आणि आम्ही चालू केला आमचा डबो खाऊसाठी.
थंय ठेव ना भुतूर.
नंतर मग खाली येता येता एक पेशंट डिस्चार्ज होते, त्यांचा मेडिसिन रिटर्न करूचा होता, तर ते माझीच वाट बघत थांबले होते. म्हटलं चला आपण जाऊया खाली. त्यांचा सेल्स रिटर्न घ्यायचा होता, तर सेल्स रिटर्न घेतलाय.
मग माझी ड्युटी संपली. मग मी सगळ्यांका टाटा बाय बाय करत केले आणि निघाले घराक जाऊसाठी. गेले बेसमेंटला. माझी गाडी बेसमेंटला लावलेली होती, ती काढलंय आणि मग गेले बाजारात. जरा बाजारात जायचा होता. ते बा बाजारात कंटी आणि रुमाल. ह्या दुकानात मस्त मस्त कंटे होते हो. मग थंयच मी एक कंटी घेतली आमच्या गणपतीसाठी. मस्त होतं, पण मी फोटो काढूक विसरले तेव्हा, नाही तर दाखवलं असते. नंतर राधाकृष्ण कलेक्शनमध्ये गेलेले रुमाल बघूसाठी, पण थंय पण रुमाल होते ते माका काय पसंत पडले नाही. मग माझी गाडी एक साईडला लावलेली होती, ते घेतले आणि गेले घराकडे मग. चला तर मंडळी, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.